जय शिवराय मंडळी, मी ओंकार शिंदे या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करीत आहे. मी हे व्लॉगिंगसाठी चॅनल ओपन केलेलं आहे. तरी मी मराठी माणूस, मी बारावीत आहे. तर मी नवीन नवीन vlog बनवणार आहे रोज रोज. तर तुम्हाला कसे वाटतील vlog कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे व्हिडिओ माझा पहिला vlog आहे, तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर पाहूया चला माझा पहिला vlog.
परत एकदा जय शिवराय मित्रांनो, मी जाते माझ्या मित्रासोबत मार्केटला. त्याच्या घरचा स्लॅब पडत आहे, तर ते स्लॅबसाठी लागणारं साहित्य आम्हाला मिस्त्रीने सांगितलेलं आहे, तरी आम्ही ते आणायला जातो मार्केटला. तो गाडी चालवत आहे, मी मागे पाठीमागे बसलो, तुम्ही पाहू शकता. आमच्या गावामध्ये पाहू शकता तुम्ही, आता आलेलं आहे आमचं मेन आमच्या गावचा हायवे आलेला आहे. पाहू शकता तुम्ही, बारड आमचं गाव आहे. गाव खूप सुंदर आहे. कधी आलं तर आमच्या गावामध्ये पश्चिमा देवी आहे, शीतला देवी, खूप जागृत देवस्थान आहे. तुम्ही आलं तर कधी भेट द्या. पाहू शकता आमच्या गावातला मेन रोड आहे, हायवे. आम्ही पोहोचलो आम्हाला पाहिजे तिथं. आम्ही हम हम हमारे मंजिल तक पोहोच गए. आता आम्ही जातो आहोत ते मिस्त्रीनं सांगलेलं साहित्य आणण्यासाठी. कृष्णा भाऊ गेलेला आहे, आम्ही घेतलेलं आहे आम्हाला पाहिजे ते साहित्य. आम्ही जातो आहोत घराकडे. तर पाहू शकता आमच्या गावातलं हे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. आमच्या गावातला रोड. बाहेर गाडीवर बसतो मी आता. आम्ही निघालेलो गावाकडं, सॉरी यार घराकडं. तर आम्ही निघाले आमच्या घराकडे. तर पाहू शकता तुम्ही पण जा तुमच्या, अरे अरे सॉरी सॉरी तुम्ही जाऊ नका, तुम्ही आमचा vlog बघा मग जा कुठं जायचं ते. आम्ही आलेलो घरापाशी. तर पाहू शकता स्लॅबचं काम एकदम जोरात चालू होतं. मिस्त्री वगैरे पाहू शकता तुम्ही, फक्त पाहत राहा. हो, सेंटरिंगचं काम आहे राव, जोरातच झालं पाहिजे ना. तर पाहू शकता तुम्ही मिस्त्री एकदम मन लावून काम करतायत. हे बघा गुत्तेदार, नाद नाही भाऊ गुत्तेदारचा, महिन्यात घरवरी आणलं याने. पाहू शकता तुम्ही. हे काय झालं रे, इथे मशीनच बंद होत नाही. गजाळी कापायची मशीन आहे ते बंदच होत नाही, कारण का त्याला डायरेक्टली कनेक्शन केलेलं आहे, त्यामुळे ते बंद जाऊ द्या. आपल्याला काय करायचं ते करते बरोबर. तर आपण तुम्हाला दाखवतो आपलं स्लॅब मित्राचं, तर तुम्ही पाहू शकता. तर या बॉक्समध्ये आपण पाहिलंच नव्हतं, तर पाहू शकता तुम्ही बॉक्समध्ये आहे सध्या आहे काय असते काय. अरे हे गजाळी ठेवायचं असते, याच्या खाली गजाळी ठेवून ते गजाळी लेवलमध्ये करतात असं म्हणे बा. तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये कळवा. वरलं तर दाखवलेलं सेंटरिंग कसे आहे, पण मधातलं बांधकाम दाखवलंच नाही ना राव तुम्हाला. तर तुम्ही बा सेंटरिंग बाहेरून लाकडं वगैरे लावून किती मस्त केलेलं आहे. पायऱ्या मिऱ्या असं एकदम ओकेच आहे हो. मिस्त्रीचं काम आपल्या ओकेच असते. लाकडं सेंटरिंग नंबर एकमध्ये, लाकडं बिकडं समजा एकदम ओके. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या भावांनो, मजा येईल तुम्हाला. हे बघा गजाळे मिजाळीचं माप घेऊन मस्तपैकी वरी कशी लावलेले गजाळे बघलेच की तुम्ही. हे कृष्णा भाऊन आता ते गजाळीचे मशीन चालू करायची म्हणून कृष्णा भाऊला सांगितलं ते खटका लाव लावली की हो कसे मशीन गजाळे कापायला बघा मिस्त्री आहे ते. तर, तर भावांनो उद्या भेटू आपण नवीन ब्लॉग. स्लॅब आहे उद्या, स्लॅबचा व्हिडिओ येणार. कमेंटमध्ये नक्की कळवा कसा वाटला ब्लॉग. जय शिवराय, धन्यवाद.